उन्हाळा आलाय, तापमान वाढलंय आणि त्याचबरोबर वाढतोय कंटाळा. पण आपलं काम थांबतं का? नाही ना. म्हणूनच गरमीतही कामात सातत्य टिकवण्यासाठी वेळेचं योग्य नियोजन करणं खूप गरजेचं आहे. कामांचा ढीग तर असतोच आणि आपलं मनही लागत नाही. वेळ असा भुर्रकन उडून जातो आणि दिवस कधी संपतो आपल्यालाही माहीत नाही. पण जर वेळेचं योग्य नियोजन केलं तर गरमीतही कामं झटापट होतील आणि तुम्हीसुद्धा फ्रेश आणि एनर्जेटिक राहा. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळ्यात वेळेचं नियोजन कसं करायचं आणि स्मार्ट वर्क कसं करायचं हे बघणार आहोत. तर आज मी तुमच्याशी एकूण 10 पॉईंट शेअर करणार आहेत जे तुम्हाला या उन्हाळ्यात आणि डेली रुटीनमध्ये नक्कीच उपयोगात पडेल. चला तर मग व्हिडिओची सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिला पॉईंट आहे, सकाळच्या दिवसाची सुरुवात शांत आणि फ्रेश माइंडनी करा. जेव्हा आपण पॉझिटिव्ह माइंडनी, एनर्जीनी, उत्साहाने दिवसाची सुरुवात करतो तेव्हा दिवसाची सुरुवातही छान होते आणि जे आपली एकामाठोपाठ कामं असतात तीसुद्धा व्यवस्थित होतात. सकाळी उन्हाळ्याचं वातावरण थोडंसं हवेशीर असतं, आल्हाददायक असतं आणि आपली एनर्जीसुद्धा हाय असते. त्यामुळे सकाळचा वेळ हे प्रोडक्टिव्ह कामासाठी वापरणं खूप फायदेशीर ठरतं. पण त्याआधी सगळ्यात आधी आपल्याला आपल्या एक्सरसाइजकडे लक्ष द्यायचं आहे. थोडंसं मेडिटेशन करा, स्ट्रेचिंग करा किंवा मग सकाळी सकाळी वॉकला जा. यातून आपल्या दिवसाची सुरुवात तर फ्रेश होईलच आणि आपण दिवसभर एनर्जेटिक राहू. तर बऱ्याच जणी अशा म्हणतील की आमचा सकाळचा दिवस हा किचनमधूनच चालू होतो. तर हो, कारण टिफिन बनवायचे असतात, ऑफिसला जायचं असतं, तर किचनपासून सुरुवात होते. पण मी तो वेळ इथे सांगत नाही आहे. एकदा का टिफिन बनवून झाला, मुलांना शाळेत पाठवून झालं की तेव्हा आपल्या खऱ्या दिवसाची सुरुवात होते आणि तिथूनच आपण अशी शांत आणि पॉझिटिव्ह माइंडने दिवसाची सुरुवात करायची आहे. त्यानंतर दुसऱ्या नंबरची टीप आहे, आपली कामं आपल्याला दिवसभरात डिवाईड करायची आहे. म्हणजे सकाळचा वेगळा, त्यानंतर दुपारची वेगळी वेळ, संध्याकाळची वेगळी वेळ आणि रात्रीची अशी वेगळी वेळ. असं जर आपण वेगवेगळ्या भागांमध्ये काम डिवाईड केलं तर आपले कामही पटकन होतील आणि आपल्याला भरपूर असा वेळही मिळेल. म्हणजे प्रत्येक कामासाठी जर आपण थोडा वेळ ठरवला, या कामात या वेळेत आपलं हे काम कंप्लीट व्हायला हवं असं जर स्वतःलाच सांगितलं आणि ते टार्गेट कंप्लीट करण्याचा प्रयत्न केला तर तशीच सवय आपल्याला लागते आणि आपली कामं अगदी रोजच्या रोज त्याच वेळेत कंप्लीटही होतात. फॉर एक्झाम्पल, आपल्या नाश्त्याची वेळ, आपल्या स्वयंपाकाची वेळ, आपल्याला काही साफसफाई करायची असेल, कुठली cleaning करायची असेल तर त्यासाठी लागणारा वेळ, अशा पद्धतीने काय होतो, आपला वेळही वाचतो आणि आपल्याला कामांचा कंटाळाही येत नाही. त्यामुळे दिवसाचं काम एकदा न करता ते जर व्यवस्थित भागांमध्ये वाटलं, आपण डिवाईड केलं तर आपली कामं सगळी अगदी दिवसाला कंप्लीट होतील. आता तिसऱ्या नंबरची टीप म्हणजे दुपारची थोडीशी विश्रांती आणि तीही गिल्टशिवाय. कारण दुपारी आपण एखाद दुसरा तास झोपलो आणि उठल्यानंतर आपल्याला खूप गिल्ट होतं की माझा इतका वेळ गेला, पण आपल्याला गिल्टशिवाय थोडी विश्रांती घ्यायची आहे. तर दुपारची एक तासभर झोप घ्या किंवा झोप येत नसेल तर शांत पडून राहा, कारण शरीर आणि मन दोघांनाही रिलॅक्स होण्याची गरज असते. आपला कंटाळाही कमी होतो आणि आपली एनर्जीही टिकून राहते. कारण सकाळी जेवढी एनर्जी असते तेवढी एनर्जी आपली संध्याकाळी किंवा रात्रीच्या वेळी राहत नाही, पण आपण दुपारच्या वेळी थोडीशी विश्रांती घेतली की आपली एनर्जी जशीच्या तशी राहते. त्यानंतर लहान मुलं झोपत असतील तर तोच वेळ आपण स्वतःच्या आरामासाठीही वापरायला हवा. नाहीतर आपण काय करतो, लहान मुलं झोपली की आपली कामं चालू होतात आणि मला मान्य आहे की मुलं जागी असली तर ती कामं करू देत नाही, पण ती जागी असतानाही आपण कामच करत असतो आणि ती झोपली त्यानंतरही आपण विश्रांती घेत नाही. त्यामुळे उन्हाळ्यात थोडीशी विश्रांती ही शरीराला मिळायलाच हवी. तर आता चौथ्या नंबरची टीप आहे, उन्हाळ्यासाठी आपल्याला कामात थोडेसे बदल करायचे आहे आणि आपली थोडी कामं कमी करण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण उन्हाळ्यात ना आपली ऊर्जा खूप खर्च होते आणि आपण त्यामुळेच खूप थकून जातो. तर आपल्याला कामात थोडे बदल म्हणजे काय, तर सकाळची भाज्या आधीच चिरून ठेवणे, त्यानंतर आधीच प्रिपरेशन करून ठेवता आली किंवा मेनू डिसाईड करता आला किंवा आठवड्याची प्रिपरेशन जरी करता आली ना तरीही ती करून ठेवायची. म्हणजे रोज काय करायचं किंवा मग रोजच्या रोज वेळेवर सगळी तयारी करण्यापेक्षा आपल्याला सगळं आधीच तयार मिळेल तर आपला भरपूर वेळ वाचेल. आणि तसंही उन्हाळ्याचा किचनमध्ये उभं राहून किंवा कुठेही काम करणं म्हणजे लवकर थकवा येतो, कारण गरमी, घाम, चिडचिड या सगळ्यांमुळे कामही पटापट होत नाही आणि आपली चिडचिडही जास्त होते. त्यामुळे कामात थोडेसे बदल करायचे आहेत आणि कामं थोडी कमी करायची आहेत. म्हणजे किचनमध्ये सुद्धा जी भांडी कामाची नाही आहेत ती तात्पुरती ठेवून द्या, म्हणजे भांडी जास्त घासण्याचं काम पडत नाही. आणि ज्या गोष्टी कामाच्या नाही आहे किंवा थोडंसं डिक्लटरिंग करा, थोडासा मोकळेपणा असला ना घरात की जास्त कामांची गरज पडत नाही. आपलं घर नेहमी सुंदर, आकर्षक आणि छान दिसावं असं मीच तुम्हाला सांगत असते, पण हा पाचवा पॉईंटही आज मीच तुमच्याशी शेअर करते. तो म्हणजे आपलं काम परफेक्ट नको तर पूर्ण व्हायला हवं. म्हणजे काय, तर आपल्याला रोजची कामं तर करायचीच आहेत, त्यानंतर साफसफाईही आपली थांबणार नाही आहे, पण कामं अगदी परफेक्ट व्हायला हवी या फंद्यात सध्या तरी पडू नका. बरेचदा काय होतं की माझ्याशिवाय हे काम परफेक्ट कुणाला जमतच नाही असं म्हणून दुसरा व्यक्ती काम करत जरी असला ना तरी आपणच ते काम करतो. पण आता घरातले व्यक्ती मदत करत असतील आणि एखादी गोष्ट परफेक्ट नसेल झाली तर it's okay, स्वतःही आराम घ्या आणि दुसऱ्या व्यक्तीलाही आराम करू द्या. कामं फक्त पूर्ण करायची आहेत, परफेक्टच व्हायला हवी या फंदात पडू नका किंवा तसा आग्रही करू नका, कारण आपलीच चिडचिड होते आणि जो व्यक्ती काम करतोय, मदत करतोय, तो परत मदतही करणार नाही. त्यामुळे घरातली साफसफाई करायची आहे, थोडे कोने कोपरे आपल्याला साफ करायचेच आहे तर ते साफ करा, पण अगदी परफेक्टच झाले पाहिजे याची अजिबात अपेक्षा करू नका. आणि रोजच्या कामांच्या यादीत ना फक्त महत्त्वाची अशी 3 ते 4 महत्त्वाची कामं ठेवा, उरलेली कामं पुढच्या दिवशी करा. कारण आपल्याला वाटतं उन्हाळ्याचा दिवस खूप मोठा आहे, भरपूर असा वेळ मिळेल, पण आपली एनर्जी तेवढी राहत नाही आणि आपली चिडचिड जास्त होते. म्हणूनच कामं करायची आहेत, मदतही घ्यायची आहेत, पण स्वतःला आराम मिळतोय का हे सुद्धा बघायचं आहे. आता 6व्या नंबरची टीप आहे, मुलांसाठी सुद्धा एक रुटीन तयार करायचं आहे. आता बऱ्याचशा मुलांची उन्हाळ्याची सुट्टी लागलेली आहे किंवा सुट्टी लागली नसेल तर आता मुलांची शाळेची वेळ खूप कमी झालेली आहे, म्हणजे बराचसा वेळ मुलं घरीच असतात. आणि उन्हाळ्याच्या सुट्टीत किंवा असं बराच वेळ घरी असलं की मुलांचं सगळं वेळापत्रक बिघडतं, त्यामुळे त्यांना खूप सारा वेळ मिळतो आणि या वेळेत काय करायचं हे त्यांनासुद्धा समजत नाही. त्यामुळे त्यांच्यासाठी सुद्धा एक साधा प्लान तयार करा, म्हणजे खेळायची वेळ, अभ्यासाची वेळ, टीव्हीचा वेळ आणि इतर एखादा क्लास लावता आला किंवा मग असं काही समर कॅम्प असेल तुमच्या जवळपास तर तो जॉईन करता आला तर खूप बेस्ट. यामुळे ना आपण ज्या आई आहेत, ज्या मॉमीज आहेत त्यांच्यावरचा खरंच ताण कमी होतो आणि मुलं कामामध्ये व्यस्त असली की आपल्याला ते डिस्टर्ब करत नाही किंवा आपला जास्त वेळ त्यांच्यामध्ये जात नाही. त्यांच्याबरोबर वेळ घालवाच, पण कसं असतं, मुलं घरी असली ना की सारखं काही ना काही चालू असतं. बऱ्याच जणी रिलेट करू शकत असतील की मला इथे काय म्हणायचं आहे. मुलं घरी असणं म्हणजे काही खूप डिस्टर्बिंग नाही आहे, पण आपला कसा वेळ कुठे जातो ना हे आपल्यालाही कळत नाही. त्यामुळे त्यांच्यासाठी एक साधं सोपं रुटीन करणं आपल्यालाच गरजेचं आहे, कारण त्यांनी आपलीच हेल्प होणार आहे. त्यानंतर 7व्या नंबरची टीप आहे, दररोज स्वतःसाठी 30 मिनटं नक्की ठेवा. आपण इतकं बिझी होऊन जातो ना की स्वतःसाठीच आपल्याकडे वेळ नसतो. त्यामुळे आपलं जे शेड्यूल आहे ते खूप बिझी ठेवू नका, त्यामध्ये थोडीशी फ्लेक्झिबिलिटी ठेवा. म्हणजे आपल्याला काय आवडतं किंवा आपल्याला या 30 मिनटामध्ये काय करायचं आहे ते तुम्ही करू शकता. मग ते साधं TV बघणे असू शकतं किंवा मग वाचन असू शकतं, पूजा किंवा काहीही असू शकतं जे तुम्हाला आवडतं. त्यात तुमच्या हॉबीजसुद्धा येतात. स्वतःसाठी वेळ काढणं म्हणजे मानसिक आराम असतो आणि तो सगळ्यांनाच हवा असतो. जेव्हा आपण मेंटली फिट असू ना तेव्हा आपले सगळे जे पुढचे कामं आहेत किंवा आपलं पुढचं रुटीन आहे ते सगळं अगदी फ्रेश, पॉझिटिव्ह आणि आनंदी राहील. पण जर मेंटलीच आपल्याला आराम मिळत नसेल, तणाव असेल, स्ट्रेस असेल तर फ्रेशनेस तर वाटत नाही आणि एखादं नवीन काम तर सोडाच, पण आपलं जे रोजचं रुटीन आहे तेही अस्ताव्यस्त होतं. त्यामुळे स्वतःसाठी वेळ काढून जी तुमची हॉबी आहे ती करा.
हाच असा एक वेळ असतो जेव्हा आपण स्वतःशी बोलतो आणि याच वेळेत बऱ्याचशा नवीन कल्पना, नवीन विचार, नवीन काही करण्याची इच्छाशक्ती आपल्याला याच वेळेत होते जेव्हा आपण एकांतामध्ये असतो आणि स्वतःशीच बोलत असतो. त्यामुळे स्वतःसाठी दररोज 30 मिनिटं नक्की काढा. आठवड्याचं बऱ्यापैकी आपलं रुटीन सारखंच असतं, म्हणजे रोजची सारखीच कामं असतात, त्यात एखादं काम एक्स्ट्रा किंवा कमी होतं. पण तरीसुद्धा 8व्या नंबरची टीप म्हणजे एक दिवस थोडंसं कमी काम ठेवा, म्हणजे मग तो संडे असू शकतो किंवा मग एखादला मधला दिवस असू शकतो. बाकीच्यांना सुट्टी असली की आपल्यालाही असं वाटतं की आपल्यालाही एक दिवस सुट्टी मिळाली असती तर किती बरं झालं असतं. पण आपल्या गृहिणींना सुट्टी मिळणं अशक्य आहे, काही ना काही कामं तर असतातच. त्यातल्या त्यात आपण असा एक दिवस निवडायचा, त्या दिवशी फक्त आवश्यक कामं करायची आहे आणि तो दिवस म्हणजे सगळ्यांना सुट्टी असेल तर खूपच छान, कारण सगळ्यांबरोबर आपण वेळ घालवू शकतो आणि फॅमिली टाईम आपल्याला मिळतो. अशा दिवशी एक्स्ट्राचं काम टाळा, मुलांबरोबर वेळ घालवा, खूप असे नवीन पदार्थ न बनवता बाहेर काहीतरी खायला जा किंवा मग सोपं काहीतरी घरीच बनवा. अशामुळे काय होतं, आपल्याला फॅमिली टाईम मिळतो, आपलं माइंड फ्रेश राहतं, बऱ्याचशा नवीन गप्पा गोष्टी होतात आणि आपण फ्रेश राहतो आणि सगळे कनेक्टेड राहतो. आता हा 9व्या नंबरचा पॉईंट आहे तो फक्त उन्हाळ्यासाठी नाही तर नेहमीसाठीच आपण करायला हवा आणि आपल्याला लक्षात असायला हवा. तो म्हणजे रात्रीचं प्लॅनिंग. रात्रीचं प्लॅनिंग केलं तर उद्याचा दिवस आपला थोडासा सोपा होऊन जातो. मग ती आपली दुसऱ्या दिवसाची प्रिपरेशन असू देत किंवा मग आपलं एखादं काम असू देत. जर आपण रात्री झोपण्यापूर्वी आपल्या पूर्ण दिवसभराचा आढावा घेतला किंवा उद्याच्या दिवसात आपल्याला काय काम करायची आहे त्यातलीही महत्त्वाची काय कामं आहेत ती जर आपण लिहून ठेवली, म्हणजे जर 5 कामं असतील तर त्यातली 3 कामं झालीच पाहिजे असं टार्गेट ठेवा. यामुळे काय होतं, आपलं गोंधळ होत नाही आपला आणि आपली कामं आहे महत्त्वाची ती वेळेवर कंप्लीट होतात. ही अगदी प्रॅक्टिकल टीप आहे. जर आपण याचा सराव करत राहिलो ना तर आपल्याला याची सवय लागते आणि आपली जी कामं आहेत ती अगदी वेळेवर कंप्लीट होतात. नाहीतर काय होतं, आपल्याकडे 10 कामं असतात पण आपण ती लाईनअप केलेली नसतात किंवा मग महत्त्वाची कोणती आहे याकडे फार लक्ष दिलेलं नसतं. त्यामुळे ना आपली कामं अस्ताव्यस्त किंवा अर्धवट राहून जातात. म्हणून प्लॅनिंग खूप महत्त्वाचं असतं. 10व्या नंबरचा पॉईंट आपल्या स्वतःसाठी आणि आपल्या फॅमिली मेंबर्ससाठीही, तो म्हणजे हायड्रेशन आणि सेल्फ केअर. प्रत्येकाने स्वतःची काळजी घ्यायलाच हवी. आणि आता उन्हाळा आहे, बॉडी डिहायड्रेट होते, त्यामुळे सारखं सारखं पाणी पिणे किंवा मग सरबत करून पिणेही गरजेचं असतं. लहान मुलांना सारखं सारखं सांगावं लागतं पाणी पी, पाणी पी, कारण त्यांचं लक्ष राहत नाही. त्यामुळे ते सुद्धा वेळेवर आणि भरपूर असं पाणी पितायत ना, याकडेही आपण मॉमीजनीच लक्ष द्यायचं आहे आणि स्वतःच्या बॉडीलाही हायड्रेट ठेवायचं आहे. त्यानंतर सेल्फ केअर म्हणजे काय, तर सेल्फ केअर म्हणजे आपल्या त्वचेची काळजी घेणे, आपल्या केसांची काळजी घेणे.
प्रत्येक 3 ते 4 दिवसांनी फेस पॅक आपल्याला लावायचा आहे, कारण उन्हाळ्यामध्ये त्वचा खूप कोरडी होते. हायड्रेशनसाठी आपल्याला मॉइश्चरायझर लावायचा आहे. सन टॅनिंगपासून वाचण्यासाठी आपल्याला रोज घरी असलो तरीही सनस्क्रीन लावायचं आहे आणि व्यवस्थित स्किन केअर केलं तर उन्हाळ्यातसुद्धा आपली त्वचा कोरडी काळवंडलेली दिसणार नाही, अगदी फ्रेश आणि टवटवीत दिसेल. फेस पॅक म्हणून तुम्ही अगदी साधा बेसनाचा जो नॉर्मल फेस पॅक असतो किंवा रेडीमेड जे मार्केटमध्ये मिळतात, मी काही प्रॉडक्ट टॅग केले आहे ते फेस पॅक किंवा मग तुम्हाला जो सूट होत असेल तो फेस पॅक लावा, ज्याने थोडंसं हायड्रेशन मिळतं. त्यानंतर शीट मास्क आपण उन्हाळ्यात वापरू शकतो, त्यानेसुद्धा आपली स्किन आहे खूप हायड्रेट होते आणि कोरडी पडत असेल तर लवकर सुरकुत्या पडतात, त्यापासूनही आपली स्किन वाचते. केसांच्या काळजीसाठी छान एखादा शॅम्पू वापरा आणि हेअर मास्क वापरायला विसरू नका. हेअर मास्क कुठलं वापरायचं हे सुद्धा मी प्रोडक्ट टॅग केलेला आहे, जर तुम्ही अजूनपर्यंत वापरत नसाल तर ते सुद्धा वापरा. उन्हाळ्यात तर आपल्या केसांना त्याची खूप गरज असते. तर हायड्रेशन आणि सेल्फ केअर, आपली स्वतःची आणि सगळ्यांची आपल्याला काळजी घ्यायची आहे. जसा ऋतू बदलला की वातावरण बदलतं, तसंच ऋतू बदलला की आपल्या शरीरातही चेंजेस होतात आणि आपल्या रुटीनमध्येही आपल्याला थोडेफार चेंजेस करावे लागतात. उन्हाळ्यात होणारे प्रॉब्लेम्स सगळ्यांनाच माहिती आहे आणि उन्हाळ्यात सगळ्यात जास्त चिडचिड होते ती म्हणजे कामांमुळे, कारण भरपूर घाम येतो, चिडचिडपणा त्यामुळे जास्त होतो आणि दिवस जरी मोठा असला तरी भुर्रकन उडून जातो. त्यामुळे आपल्या रुटीनमध्ये आपल्याला थोडेफार चेंजेस करायचे आहेत आणि वेळेचं नियोजन जर तुम्ही अशा प्रकारे केलं, स्मार्ट टाईम मॅनेजमेंट ही पद्धत वापरली तर उन्हाळ्यात चिडचिड न करता कामं आपली लवकर आवरतील आणि आपल्यालासुद्धा भरपूर असा वेळ मिळेल. तर I hope आजच्या ज्या 10 टीप आहेत त्या तुम्हाला समजल्या असतील आणि त्या तुम्ही फॉलोसुद्धा कराल. बऱ्याच जणी करतही असतील, त्यासाठी खूप छान. पण जे करत नव्हते ते आत्तापासून लगेचच फॉलो करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चला मग आपण उद्या भेटूया, तोपर्यंत बाय बाय.